नमस्कार.
त्याचबरोबर काय होतं, पोलीस येईपर्यंत असं काही घटना झाली की तुम्ही घाबरता.
पार्ट हा सातवा आहे. सातव्या पार्टमध्ये आपण बघणार आहे की त्याला कस्टडी होते, त्याला त्याचा गुन्हा सिद्ध होतो आणि त्याला बॅरिगेटमध्ये टाकलं जातं, म्हणजे कारागृहात टाकलं जातं.
कृपया असं न घाबरता तुम्ही सगळे जवळ असेल किंवा आजूबाजूला दुकान असतील, त्या दुकान गर्दीच्या ठिकाणी जाऊन तुम्ही तो
चला बघूया काय प्रोसेस आहे ती, खूप इंटरेस्टिंग आहे. चला, हे बघा, तिकडे गुन्हा सिद्ध झाला, आपण बघितला न्याय संहितेमध्ये तिकडे गुन्हा सिद्ध झाल्यानंतर त्याला कारागृहात टाकलं जातं. हे बघा, हे कारागृह आहे. कारागृहामध्ये असं पूर्ण सेटअप असतो. तिकडे कारागृह अधीक्षक बसलेले असतात, तिथे कारागृह अधीक्षक बसलेले असतात आणि नंतर व्हिडिओ कॉन्फरन्सिंग पण असतं तिकडे दाखवलं त्यानुसार. आणि इथे बॅरिगेट असतात, एक मेल आणि एक फिमेल बॅरिगेट असतात. असे बॅरिगेट त्यांनी दाखवले, सेम तसेच असतात, फक्त मोठे असतील.
तर लागलीच त्याला मोठा
हे आहेत बघा. आणि ते व्हिडिओ कॉन्फरन्सिंग चालूच असतं बघा, व्हिडिओ कॉन्फरन्सिंग आहे.
आला पाहिजे.
तर हे असं आहे, हे बघा.
जर तुम्ही असं नाही केलं तर समोरच्या व्यक्तीला वाटतं, बापरे, हिला तर चालतं, म्हणजे हिला आवडतं.
तर हे असं आहे बघा पूर्ण सेटअप कारागृहातला.
त्याच्यामुळे याच्या अजून 10 अंगाला हात लावणार त्याच्यामुळे तुम्ही एक आवाज काढला ए, तर त्याच्याबरोबर 10 व्यक्ती अलर्ट होतात की बापरे, ही मुलगी डेंजर.
जेव्हा तो गुन्हा सिद्ध होतो, त्यानंतर सिद्ध झाल्यानंतर त्याला कारागृहात टाकलं जातं. तर त्यानंतर हे बघा.